काळीज कोंड अपघातातील मृतांचे नातेवाईक आक्रमक, ट्रक मालक घटनास्थळी येत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात न घेण्याचा निर्णय. महाड MIDC मध्ये कामावर येणाऱ्या दोन युवकांना सोमवारी रात्री बेदरकार टेम्पोने चिरडल्याचं प्रकरण चिघळले असून मृतांचे नातेवाईक आक्रमक झालेत. अपघातानंतर शवविच्छेदन आणि इतर कायदेशीर कारवाई पूर्ण झाली असून मृतांच्या नातेवाईकांना न्याय मिळाला पाहिजे असा आग्रह ग्रामस्थांनी धरलाय. अपघाताच्या वेळी चालक नशेत असल्याचा आरोप करत ट्रक मालक घटनास्थळी येत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा आक्रमक पवित्रा नातेवाईकांनी घेतल्याने तणाव निर्माण झालाय.
काल रात्री आमच्या इथले दोन युवक कंपनीत नाईटला जात असताना एका ट्रकनं त्यांना धडक दिली. आम्हाला असं समजलं की तो ट्रक चालक हा वेगळ्या नशेत होता, म्हणजे दारू पिऊन होता, मद्यप्राशन करून होता आणि त्यांना डायरेक्ट धडक दिली. त्यामध्ये त्या दोन नाहक जीवांचा बळी गेलेला आहे. अक्षरशः त्यांच्या शवांकडं आता बघवत नाही, एवढा नाहक त्यांचा बळी गेला आहे. त्यामुळं त्या ट्रक चालकाचा जो मालक आहे तो जोपर्यंत इथे येत नाही तोपर्यंत आम्ही त्या शवांना काही हात लावणार नाही, कारण त्या शवांना आणि त्याच्या नातेवाईकांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी त्या शवांना आम्ही त्या ट्रक चालकाचा जोपर्यंत मालक येत नाही तोपर्यंत शेवटपर्यंत काही हात लावणार नाही.